चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील विश्रामगृह येथे आणि विश्रामगृहाजवळून आता एक अंगणवाडी सेविकांचा मोर्चा पंचायत समितीच्या दिशेने जात आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा अ, काढण्यात आलेला आहे. गेले अनेक दिवस या अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, या संपावर गेलेल्या आहेत आणि अ, त्यांनी हा आज आपल्या ज्या काही अ, संपामुळे ज्या काही नोटीस आलेल्या आहेत अ, त्या नोटिसांचा निषेध व्यक्त करत अ, त्यांनी पंचायत समितीवर हा अ, मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाला अ, शासकीय विश्रामगृह येथून सुरुवात झालेली आहे. अ, शेकडो अंगणवाडी सेविका, कर्मचारी आणि मदतनीस ह्या या मोर्चात सहभागी झालेले आहेत.